उपकेंद्र तांबोळे येथे काम करते. दोन हजार सातपासून काम करते. माझ्या मागच्या पाच सहा वर्षात अ, सहा वर्षाचं मानधन मा- मी आणि माझे पती दाजी कोकाटे असं आम्ही दोघांनी पोलिओ बूथवर I P P आयला काम केलेलं आहे. सहा वर्षाचं दोघांचंही मानधन मिळालेलं नाही. आम्ही I P P आयला फिरतो तेव्हा येऊन आमच्या बरोबर आमच्याकडून सह्या घेतात की रोख मानधन मिळालं असं सही द्या. आणि आम्ही सह्या केल्या आणि आमच्या अकाउंटला पैसे टाकतो असं सांगून पासबुक आणि आधार कार्ड घेतलं जातं पी एस सीला आणि आमचे क्लार्क आमच्या खात्यावर ट्रान्सफर करत नाहीत. आम्ही विचारणा केली बऱ्याचदा तर त्यांनी सांगितलं पंचायत समितीला चौकशी करा. मोहोळला चौकशी केली तर त्यांनी सांगितलं तुमचं सगळं जे पेमेंट असेल ते तुमच्या पी एस सीला ट्रान्सफर केलेलं असतं तुम्ही तिकडं घ्या. पण तिथं पी एस सी तर दिलं जात नाही आणि आम म्हणजे नुसतं आम्हाला म, हे पंचायत समितीला चौकशी करा वगैरे सांगितलं जातं वेळ मारून नेली जाते. आणि उपकेंद्रात सुद्धा आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली जाते. आरोग्य सेविका असो सी एच ओ असो त्यांनी आम्हाला व्यवस्थित वागणूक देत नाहीत. आमची चूक नसताना आम्हाला नाहक त्रास देतात. आणि अम, आमचं पार्ट टाईम म्हणून नऊ ते बाराच वेळ असताना आम्हाला तीन तीन चार चार वाजेपर्यंत कामं करून घेतात. आणि पी एस सीला पण ऑपरेशन कॅम्पला वगैरे बोलवतात. तिथं पाण्याची पिण्याची सुद्धा सोय नसते. आम्हाला बाहेरून बिसलरी वगैरे घेऊनच पाणी प्यावं लागतं. आणि परत प्रवास खर्च टी ए वगैरे पन्नास शंभर रुपये द्या म्हणलं तरी दिला जात नाही. मग आता मी आत्ता सध्या ह्या एक दोन महिन्यात तर मी पी एस सीला गेलेच नाही कारण माझ्याकडे पैसेच नसतात. तीन हजार मानधनातून माझी नवरा बायको दोन मुलं कुटुंब पूर्ण आम्हाला भागवावं लागतं. तेवढ्यात ॲडजस्ट होत नाही. त्यांनी बोलवलं त्यावेळेस आमच्याकडे पैसे नसतात. आणि मग आम्ही नाही आलं की उद्धट बोलते काम करत नाही तुला कामावरनं काढतो अशा धमक्या दिल्या जातात. आरोग्य सेविकेकडनं किंवा सी एच कडनं आणि तिथं पण पेशंट आले की तिथं सी एच ओ हजर नसतात आणि आम्हाला म्हणतात तुम्ही ती चाळीस ओ पी डीची नावं लिहून ठेवा वगैरे सांगितलं जातं. आम्हाला चूक नसताना आम्हाला ना गावकऱ्याचाही त्रास आणि आमच्या अधिकाऱ्याचा त्रास. आम्ही काम करायचं कसं सांगा? आमच्या अडचणी ज्या आहेत त्या दूर केल्या पाहिजेत अधिकाऱ्यांनी.